नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आली आहे 119 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4545 रुपये, सर्वसाधारण दर 4540 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आले 51 क्विंटल, किमान दर 4525 रुपये, कमाल दर 4525 रुपये, सर्वसाधारण दर 4525 रुपये जात आहे डॅमेज सोयाबीन. पुढील बाजार समिती मळनेर आवक आली 5 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती जामखेड आवक आली 17 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.